नाही नाही, त्यांनी जरी बोलले तर सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे ना. कोल्हे किंवा राष्ट्रवादीचे जयंत पाटील म्हणजे सरकार नाही ना. आणि तो कायद्यात जर स्वरूप करायचं आहे, कायद्यात कंपल्सरी, तर त्याला सरकारने आदेश काढणं आवश्यक आहे. नाही, हे सरकारच्या होम डिपार्टमेंटने पाहावं की त्यांना जर माहिती असेल एखाद्या गुन्ह्याची, हे न सांगणं, लपवणं हा एक गुन्हा आहे, तर सरकार याच्यावर कारवाई करेल. चांगली गोष्ट आहे ना. ते त्याचा सर्वे होऊ दे, किती खाली साठा आहे वगैरे असं निघू दे. म्हणजे मालवणसाठी आणि महाराष्ट्रासाठी चांगली गोष्ट आहे ना, तर साठे मिळाले तर. मूर्ख माणूस आहे औरंगजेब. कोण होता महाराष्ट्रामध्ये, त्याच्याबद्दल काय लोक म्हणतात हे सगळ्यांना ज्ञात आहे. आणि अशा माणसाला औरंगजेबची उपमा आताच्या सरकारमध्ये आमच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलणं म्हणजे हा मूर्ख माणूस असला पाहिजे. त्याला या राज्यातले प्रश्न माहीत नाहीयेत, कोणत्या विषयावर अध्यक्षपदाचा उपयोग करायचा हे त्याला माहीत नाहीये. हा पक्ष वाढवण्यासाठी नेमणूक झाली नाहीये, तो बुडवण्यासाठी याची नेमणूक झालेली आहे. काय महत्वाकांक्षा? आमच्याकडे कोण आले? मी गेलो नाही, काँग्रेसचे नेते आले. आता या विषयात, जुन्या विषयात मला काही बोलायचं नाहीये. आता मी काँग्रेसमध्ये राहिलो नाही, त्यामुळे तो विषय आजचा माझा नाहीये. हर्षवर्धन सांग, पूरा इतिहास काढ तू सगळा आणि तुझाही राजकीय इतिहास काढ. तू या महाराष्ट्राच्या विविध विकासासाठी तुझं योगदान सांग आणि मग या विषयावर बोल.